मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भावनेच्या आहारी जाऊन मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांविषयी अपशब्द वापरले. पण त्यांनी केलेले शब्दप्रयोग हे SIT लावण्याएवढे आहेत का, असा सवाल ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी सरकारला उद्देशून केला आहे. तुमच्या भावना कितीही दुखावल्या तरी बोलताना मर्यादा पाळावीच लागते, असेही ते यावेळी म्हणाले. मनोज जरांगे यांनी नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी अपशब्द वापरले होते. या प्रकरणी सत्ताधारी आमदारांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मंगळवारी सरकारला मराठा आंदोलनात झालेल्या हिंसाचाराची SIT चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर जरांगे यांनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांची माफी मागून या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. या पार्श्वभूमीवर ओबीसी महासंघाचे नेते बबनराव तायवाडे यांनी जरांगे यांच्या SIT चौकशीवरून सरकारवर निशाणा साधला आहे.